हरिश्चंद्राची फॅक्टरी, Yellow चित्रपट, आजचा दिवस माझा, विष्णुपंत दामले यासारख्या पुरस्कारप्राप्त चित्रपटांमध्ये त्याने काम केलेलं आहे. अलीकडेच त्याच्या संकल्पनेतील आणि दिग्दर्शित मोगरा या नाटकाचे प्रयोग पुण्यात सादर झाले. या नाटकाला उत्तम प्रचंड प्रतिसाद मिळाला. आतापर्यंत त्याच्या कारकिर्दीत त्याने अनेक नाटके लिहिली आणि दिग्दर्शित केलेली आहेत. ह्रषिकेश जोशी उत्तम सूत्रसंचालक आहे. अनेक टेलिव्हिजन कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना आपण त्यांना पाहिलंय. हा हरहुन्नरी कलाकार रितेश देशमुखच्या मुंबई Film कंपनी निर्मित वेड ह्या चित्रपटात झळकला होता. ऋषिकेशचं शालेय शिक्षण न्यू हायस्कूल Kolhapur येथे झालं. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्याने दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. हिंदी, मराठी आणि संस्कृतमधील पन्नासहून अधिक नाटकांमध्ये त्याने अभिनय केला. श्रीलंकन थिएटर फेस्टिवलसाठी भारताचं प्रतिनिधित्व केलं, ज्यामध्ये कोलंबोमध्ये संस्कृतमध्ये अभिज्ञान शकुंतलम आणि कँडी हे नाटक सादर केलं होतं. शोभायात्रा या नाटकासाठी त्याला कमर्शियल प्रेस्टेट कॉम्पिटिशन लव्ह स्टोरीसाठी आणि ये भाऊ डोका नको खाऊ या नाटकासाठी महाराष्ट्र राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. ऋषिकेशने रंगमंच कलाकार म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि मराठी, हिंदी, संस्कृतमधून पन्नासहून अधिक नाटकांमध्ये काम केलं. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या व्यावसायिक नाटकासाठी त्याने चारशेहून अधिक शो केले. Kolhapur च्या Deool क्लब हाऊस नाट्यसंस्थेने केलेल्या एकांकिकेत त्याने पहिल्यांदा काम केलं. अभिनय म्हणजे नेमकं काय हे कळण्याचं ते नेमकं वय नव्हतं. तालमीच्या पहिल्या दिवशी एकांकिकेचं वाचन सुरू होतं आणि समोरून आवाज आला, तू आतापर्यंत झोपला होतास का? त्यावर चिडून, नाही, मी झोपलेलो नाही, जागा आहे, ऐकलंय सर्व. तेव्हा तालीम हॉलमध्ये सगळेजण खो खो हसायला लागले, कारण त्या बोलण्याचा अर्थ असा होता, तो जी भूमिका साकारतो ती व्यक्तिरेखा त्या नाटकाच्या प्रसंगात झोपलेली आहे. प्रभाकर वर्तक यांनी ही अंकुर एकांकिका बसवली होती. महारोगी नवरा बायको आणि त्यांचा मुलगा अशी एकांकिकेची रूपरेषा होती. या एकांकिकेसाठी ऋषिकेशला अभिनयाचं पहिलं पारितोषिकसुद्धा मिळालं होतं. नांदी नाटकामुळे अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक ह्रषिकेश जोशी प्रसिद्धीच्या झोतात आला. ह्रषिकेश जोशी याने एकोणीसशे सत्त्याऐंशी सालच्या हिंदी चित्रपट सूत्रधारमधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं आणि त्याच्या व्यावसायिक अभिनय कारकिर्दीला सुरुवात झाली. घडले बिघडले, गंगाधर टिपरे आणि स्पंदन या काही मराठी टी व्ही मालिकांमध्ये त्याने काम केलेलं आहे. दोन हजार अठरामध्ये होम स्वीट होम या मराठी चित्रपटाद्वारे त्याने दिग्दर्शक म्हणून पदार्पण केलं. आर माधवनची भूमिका असलेला ब्रीद या वेब सिरीजचा पहिला सीझन गाजल्यानंतर आता त्याचा दुसरा सीझन येतोय. या सीझनमध्ये अभिषेक बच्चनसोबत ह्रषिकेश जोशी एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. पहिल्या सीझनमधल्या ऋषिकेशच्या अभिनयाचं खुद्द माधवन तसंच प्रेक्षकांकडून खूप कौतुक झालं. तसंच जगभरातल्या प्रेक्षकांकडून ऋषिकेशला पसंतीची पावती मिळाली.
अभिषेक बच्चनबरोबर काम करण्याचा अनुभव सांगताना ऋषिकेश म्हणतो की या सीझनच्या चित्रीकरणादरम्यान माझी आणि अभिषेकची खूप चांगली मैत्री झाली. आम्ही एकत्र जेवायचो, सेटवर खूप क्रिकेट खेळायचो, खूप गप्पा मारायचो. अभिषेक खूप गप्पिष्ट आहे, त्याला गोड खायला आवडतं आणि मलाही. त्यांनी एकदा खास माझ्यासाठी जयाजींनी बनवलेला गाजराचा हलवा आणला होता. इतकंच नाही तर मराठी कलाकार आणि मराठी रंगभूमीबद्दल त्याला प्रचंड आदर असल्याचं ऋषिकेशनं सांगितलं. टी व्ही मालिका नाटकानंतर आल्या. अठराशे त्रेचाळीसमध्ये विष्णुदास भावेंनी पहिलं नाटक आणलं, म्हणजे त्याला एकशे एक्क्याऐंशी वर्षांची परंपरा आहे. त्यामुळेच रंगभूमीवरच्या नटाची विश्वासार्हता नेहमी अधोरेखित होत गेली. म्हणून कोणत्याही नटासाठी कोणतंही नाटक ही मूलभूत गरज आहे, किंबहुना नाटक हा पायाच आहे, असं मत अभिनेता दिग्दर्शक ऋषिकेश जोशी यांनी व्यक्त केलं. खरं तर शाळेत असताना कलेशी काहीही संबंध नव्हता. वडील कलाशिक्षक असल्याने घरात तसं वातावरण होतं. पण मी खो खो, ॲथलेटिक्सचे सगळे प्रकार खेळायचो. क्रिकेटचंही वेड होतं. एका मोठ्या सामन्याच्या वेळी मला आदल्या दिवशी सांगण्यात आलं की तू या सामन्यात नाहीस. तेव्हापासून आजपर्यंत मग नो क्रिकेट. पण वानखेडेवर आपला सामना रंगतोय हे स्वप्न कायम होतं. त्या काळी खेळात करिअर होऊ शकतं असं काही नव्हतं. त्यावेळी मी चौथीत असताना अंकुर एकांकिकेसाठी मला विचारण्यात आलं. त्यात मला अभिनयाचं बक्षीस देखील मिळालं. तेव्हा वातावरणही वेगळं होतं. चोरून नाटकं करायची. हे सगळं करत असताना मी तीन वर्ष भिक्षुकी केली. गणित विषय शिकवला, पण नाटक काही सोडलं नाही. शाळेत नोकरी लागली होती, पण मन रमेना. मग चोरूनच एस एन डी टीचा फॉर्म भरला, कारण एस एन डी टीतून आलेल्या लोकांबद्दल ऐकलं होतं. मग आपणही जावं का, आपल्याला घेतील का, अशा अनेक शंका कुशंका मनात होत्या. फॉर्म भरल्यानंतर मुंबईहून इंटरव्ह्यूसाठी कॉल आला. त्यावेळी मला वडाळ्याला ज्ञानेश्वर विद्यालयात परमनंट नोकरी लागली होती. आता ती कशी सोडणार? तेरा जूनला शाळेचा पहिला दिवस आणि एकवीस जूनला एस एन डी टीसाठी सिलेक्शन. मी तेथील आपटे मॅडमला म्हटलं, जर सिलेक्शन नाही झालं तर पुन्हा शाळेत घ्याल का? त्यांनीही अट टाकली, सिलेक्शन झालं तर माझ्या शाळेसाठी काहीतरी उपयोग झाला पाहिजे. आणि मी एस एन डी टीत दाखल झालो. मला माहीत होतं त्यामुळे माझं आयुष्य बदलणार होतं. नांदी हे एक वेगळं नाटक आहे, का करावंसं वाटलं? यावर जोशी म्हणतात, आपण गडकरी रंगायतनला नाटक करतो, मग आपल्याला गडकरी माहीत असले पाहिजे, अशा विचारातून नांदीचा जन्म झाला. दोन हजार तीन ते पाच मला सरकारकडून फेलोशिप मिळाली, पण ती चांगल्या कामासाठीच का घालवू नये, म्हणून मी नाटकाच्या इतिहासात अक्षरशः हैदोस घातला. त्यात मला काही समान धागे सापडले. मी ते नाटक लिहिलं, पण सुरुवातीला कोणी करायला तयारच नव्हतं. आपटेंनी मला ते करायची संधी दिली. ऋषिकेश सांगतो, एका नाटकात मला सत्यदेव दुबेंनी बघितलं होतं. त्यानंतर त्यांनी मला त्यांच्या वर्कशॉपसाठी स्वतःहून बोलवलं. हे म्हणजे माझ्यासाठी ऑस्कर मिळाल्यासारखं झालं. पहिल्या दिवसापासून ए तू उठ, हे करून दाखव असं म्हणत तीन वाक्यही ते मला सलग म्हणू देत नव्हते. मी सुरुवातीला प्रचंड घाबरलो होतो, पण तेच धडे खरे होते. ऋषिकेशला एक मुलगा असून त्याचं नाव शार्दूल असं आहे. ऋषिकेश जोशी यांना त्यांच्या कामासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. ऋषिकेश जोशी यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.